नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की बच्चूभाऊ कडू यांचे 8 जूनपासून अन्नत्याग आंदोलन चालू आहे. त्यामध्ये विशाल प्रकाशबाबू पाटील खासदार आहे लोकसभेचे, यांनी पण प्रकाशभाऊ पाठिंबा दिलेला आहे. तर त्यांनी काय म्हटलं आहे बघून घ्या. प्रतिमान्य ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू साहेब, अध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष, महाराष्ट्र यांना सप्रेम नमस्कार. महोदय, आपण गेल्या 4-5 दिवसापासून जनतेच्या विविध मागण्यासाठी बेमुदत आमरण उपोषणात बसले आहात. हे उपोषण सर्व सामान्य माणसाच्या हक्कासाठी लढाईत आहे. भारत हा कृषीप्रधान देश असून शेती व्यवसाय हा देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. शेती व शेतकऱ्यासह शेतात राबवणारे कष्टकरी, शेतमजूर तसेच दिव्यांग, महिला यांच्या न्याय हक्कासाठी हा लढा आपण देत आहोत. हा विषय अतिशय महत्त्वाचा असून संवेदनशील आहे. सेंद्रिय खताला अनुदान देणे, शेतमजुरांना किमान मजुरी देणे, युवकांना रोजगार देणे, दिव्यांग महिलांना मानधन देणे, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देणे व शेतमालास हमी भाव देणे अशा विविध मागण्यासाठी आपण अन्नत्याग करून शांततेच्या मार्गाने आंदोलन करीत आहात. यास माझा पूर्णपणे तुम्हाला पाठिंबा आहे. ही लढाई सर्व वंचित, अपेक्षित आणि गरजू समाज बांधवासाठी असून आम्ही या लढाईत आपल्यासोबत आहोत. महाराष्ट्र सरकार आपल्या या आंदोलनाची त्वरित दखल घ्यावी आणि जनतेच्या वर्तमान आणि भविष्याच्या हितासाठी सकारात्मक निर्णय घेण्यात यावे ही विनंती. बच्चूभाऊ कडू यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. विशाल, खूप खूप धन्यवाद की बच्चूभाऊ कडू यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे तुम्ही. तुमचे पण खूप.